श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिवाळी हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो. पूर्ण देशभरामध्ये दिवाळी सण हा अगदी उत्साहात साजरा केला जातो आणि त्याचबरोबर दिवाळीच्या जी काही धनत्रयोदशी आहे तर ती अतिशय महत्त्वाची मानली जाते. या दिवशी धनाची पूजा केली जाते. धनत्रयोदशी या दिवशी भगवान धन्वंतरीचा जन्म झाला होता. म्हणजे सागर मंथनातून धन्वं धन्वंतरी देवता ही प्रकट झाली होती. धन्वंतरी ही आयुर्वेदाची द देवता म्हणून ओळखली जाते. तर पहा, या धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेची पूजा करायची असते, कुबेर देवांची पूजा करायची असते. आपल्या घरामध्ये जी काही नवीन वस्तू खरेदी केलेली आहे त्याची देखील पूजा ही करायची असते. धनत्रयोदशीच्या दिवशी घरामध्ये जी वस्तू आपण खरेदी करू ती घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणत असते. आणि या धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपदान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. याच या धनत्रयोदशीच्या दिवशी दक्षिण दिशेला एक कणकेचा दिवा बनवून तो यम यमासाठी आपण दान केला जातो. यमदीपदान करणं म्हणजे आपली जे काही अपघाती मृत्यू असतो तर तो टळण्यासाठी यमदीपदान धनत्रयोदशीला हे केले जाते. तर पहा, या धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी पूजा करायची असते. संध्याकाळी साडेपाच वाजल्यापासून तुम्ही ही पूजा संध्याकाळी करू शकता आणि ही पूजा तुम्ही नऊ साडेनऊ वाजेपर्यंत करू शकता. धनत्रयोदशीच्या दिवशी घराच्या समोर सडा, रांगोळी, मुख्य दरवाजामध्ये दिवे लावणे, हळदीचं लेपन करणे हे खूप महत्त्वाचे मानले जाते. तुळशीपाशीसुद्धा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा या दिवशी लावायचा आहे. लक्ष्मीच्या आगमनासाठी आपल्या मुख्य दरवाजावरती दोन दिवे हे प्रज्वलित आपल्याला करायचे आहेत. त्याचबरोबर भगवान धन्वंतरी, माता लक्ष्मी, कुबेरदेव यांची पूजा या दिवशी केली जाते. तसेच घरामध्ये झाडू, मीठ, धने आणि त्याचबरोबर सोने, चांदी जे काही वस्तू तुम्हाला खरेदी करणं शक्य असेल त्या तुम्ही अवश्य खरेदी करून घरी आणायच्या आहेत. आणि त्याचबरोबर आयुर्वेदाचा सुद्धा या दिवशी आपल्याला पूजा करायची असते. धनत्रयोदशीच्या दिवशी अनेक पूजा अर्चा ह्या केल्या जातात. तर पहा, त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की या धनत्रयोदशीच्या दिवशी या तीन महिलांनी चुकून ही पूजा करू नये. जर ह्या तीन महिलांनी धनत्रयोदशीच्या दिवशी चुकून पूजा केली तर त्या आयुष्यभर त्यांना पश्चाताप करावा लागेल, दारिद्र्य घरामध्ये येईल, घरातील लक्ष्मी निघून जाईल. आणि त्याचबरोबर ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ना तर त्या नव्याण्णव टक्के लोकांना माहीत नाही. तर पहा, या कोणत्या तीन बायका आहेत, कोणत्या तीन स्त्रिया आहेत की त्यांनी या धन्वंतरीची म्हणजेच या धनत्रयोदशीची पूजा ही करायची नाही, त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठेही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये जय धन्वंतरी लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओ हा आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करा. आता या धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी तेरा दिवे ही प्रज्वलित केली जातात. आपण जी धन्वंतरीची पूजा मांडणार आहोत तर तिथे तुम्हाला तेरा दिवे हे प्रज्वलित करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी यन यमदीपदान देखील अवश्य करायचं आहे. धन्वंतरीची पूजा करताना म्हणजेच धनत्रयोदशीची पूजा करताना धन्वंतरीचा फोटो, त्याचबरोबर माता लक्ष्मी, कुबेरदेव यांचा फोटो असेल तर तो ठेवावा, नसेल तर त्यांच्याऐवजी तुम्हाला सुपारी जी आहे तर ती माता लक्ष्मी, कुबेरदेव आणि त्याचबरोबर धन्वंतरी असे आपल्याला पूजेमध्ये मांडायचे आहेत. यानंतर धन्वंतरीची पूजा करताना गंध, फुलं, अक्षदा अर्पण करावीत. आयुर्वेदातील काही ज्या आपल्याकडे बागेमध्ये ज्या काही वनस्पती असतील त्यातल्या काही वनस्पतींची पूजा तुम्हाला करायची आहे. ओम धन्वंतरे नमः या मंत्राचा अकरा वेळेस जप करायचा आहे. माता लक्ष्मीचा सुद्धा जप करायचा आहे. आता बघा, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी तुमच्याकडे जर कमळगट्ट्याची माळ असेल तर तुम्ही त्या कमळगट्ट्याच्या माळेवरती माता लक्ष्मीचा मंत्र हा तुम्हाला म्हणायचा आहे किंवा तुम्ही नवार्णव मंत्र देखील म्हणू म्हणू शकता किंवा कमलात्मक मंत्र देखील तुम्ही जप करू शकता किंवा जय माता लक्ष्मी असं म्हणून सुद्धा जप तुम्ही करू शकता. आपल्या घरामध्ये लख प्रकाश हा करायचा आहे, दिवे लावायचे आहेत. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा अंधार हा आपल्याला ठेवायचा नाही. तसेच पहा, धनत्रयोदशीच्या दिवशी आपण अनेक वस्तूंची खरेदी करत असतो, परंतु काही ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला घरामध्ये खरेदी करून आणायच्या नाही. लोखंडी वस्तू तुम्हाला घरात खरेदी करून आणायच्या नाहीत, कारण या दिवशी शनीचं कारक म्हणून लोखंड ओळखलं जातं आणि म्हणूनच आपल्याला लोखंड हे घरी खरेदी करून आणायचं नाही. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला काचेच्या वस्तू देखील घरात खरेदी करून आणायच्या नाही. काच ही नाजूक असते. काचेच्या वस्तूमध्ये पहा, काचेचे ग्लास असतील, शोपीस असतील किंवा आपण काही कपाट वगैरे असतं काचेचं ते घेतो, तर अशा काही ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्या घरामध्ये या धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करून आणायच्या नाही. त्याचबरोबर या दिवशी काळ्या कपड्यांची किंवा काळ्या वस्तूंची खरेदी देखील आपल्याला करायची नाही. काळा कलर हा अशुभ मानला जातो. या दिवशी बनावट धातू किंवा प्लॅस्टिकच्या वस्तू देखील घरी खरेदी करून आणू नका. धनत्रयोदशीच्या दिवशी चप्पल, बूट यासारखे जे काही गोष्टी आहेत तर त्या आपल्याला खरेदी करून आणायच्या नाही. या दिवशी तुम्ही लक्ष्मी कुबेराचे फोटो, मूर्ती खरेदी करू शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही घरामध्ये रांगोळी असेल किंवा लक्ष्मीची पावलं असतील अशा पद्धतीची खरेदी देखील करू शकता. या दिवशी तुम्ही किराणा खरेदी करू शकता. धान्य, तूप, मिठाई, गूळ यासारखी खरेदी देखील तुम्ही करू शकता. या दिवशी तुम्ही सोने, चांदी, पितळ, धातू, स्टीलच्या वस्तू ह्या देखील खरेदी करू शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला चुकूनही मोहरीचं तेल हे खरेदी करायचं नाही. आणि पहा, सोने चांदीपेक्षाही मौल्यवान वस्तू धने हे तुम्हाला घरी खरेदी करून आणायचे आहेत. धने हे खूप महत्त्वाचे मानले जाते. धन्याच्या नावातच धन लपलेलं आहे, त्यामुळे धनस्वरूप ह्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्या घरी खरेदी करून तुम्हाला आणायच्या आहेत. तिळाचं तेल देखील लक्ष्मी स्वरूप मानलं जातं, त्यामुळे तुम्ही तिळाचं तेल देखील या दिवशी खरेदी करून आणू शकता. तसेच मीठ, झाडू हे देखील तुम्ही या दिवशी खरेदी करून घरी आणू शकता आणि नंतर झाडूची, मिठाची पूजा देखील तुम्हाला करायची आहे. ज्या ज्या वस्तू तुम्ही खरेदी करणार आहात त्याच्या पूजा तुम्हाला घरी आल्याच्या नंतर पूजे पूजेमध्ये मांडणी करून करायच्या आहेत. त्याचबरोबर आपण ज्या काही स्त्रिया आहेत त्या तीन ज्या स्त्रिया आहेत तर यांनी धनत्रयोदशीची पूजा ही चुकूनही करू नये. तर बऱ्याच वेळा काय होतं की आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो आणि त्या कष्टाला, मेहनतीला फळ मिळत नाही. आपण म्हणतो की आम्ही खूप सेवा करतो, उपाय करतो, सर्व गोष्टी करतो, परंतु आमच्या सेवेला, उपायाला फळच प्राप्त होत नाही. मग आपण काही चुका आहेत तर त्या करत असतो आणि त्यामुळेच आपल्या घरामध्ये ह्या ज्या काही वस्तू, ह्या काही गोष्टी आहेत तर त्या घडत असतात. आता पहा, सर्वात पहिल्यांदी की आपल्या संस्कृतीमध्ये मानलं जातं ते म्हणजे एखादी स्त्री, तिला मासिक धर्म आहे, पहिला, दुसरा, तिसरा किंवा चौथा दिवस तिला आहे, तर या महिलांनी चुकूनही धनत्रयोदशीची पूजा ही करू नये. आपण असं म्हटलं जातं की आप चौथा दिवस आहे तर आज मी पूजा ही करू शकते, परंतु असं चुकूनही करू नका. बऱ्याच वेळा आपण ह्या गोष्टी चुकीच्या ठरवल्या जातात, परंतु आपल्याला जेव्हा अडीअडचणी येतात त्यावेळेस आपल्याला हेच समजत नाही की आपल्याला अडीअडचणी का येत आहेत. तर हे काही जे काही गोष्टी आहेत ना छोट्या छोट्या, तर आपण करणं आजकालच्या जे आधुनिक युग आहे तर या युगामुळे आपण ह्या गोष्टी पाळत नाही आणि बऱ्याच वेळा याचा परिणाम देखील आपल्याला भोगावा लागतो. आणि म्हणूनच आपण ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या नक्की पाळायच्या आहेत, कारण हे चार दिवस असतात स्त्रियांच्या आरामाचे दिवस असतात आणि ह्या आरामाच्या दिवसामध्ये स्त्रियांना कोणत्याही प्रकारचे कष्ट पडू नये यासाठी हे जे काही चार दिवस आहेत तर ते आपल्याला कोणतंही काम करण्यापासून बंधनं ही लादली जातात.
तर पहा, स्त्रियांना जर पूजा करायची असेल तर त्यांनी नामस्मरण करू शकता, त्यांनी धन्वंतरीचं नामस्मरण करू शकता किंवा माता लक्ष्मीचं नामस्मरण करू शकता. त्याचबरोबर दुसरी महिला म्हणजे गर्भवती स्त्री. आता तिचा चौथा सॉरी तिचा आठवा नववा महिना असेल, लास्टच्या स्टेपमध्ये जास्त वेळ उभा राहून पूजा ही तिने करू नये. तर पहा, या काळामध्ये जास्त वेळ उभा राहू नये, यामुळे शरीरावरती कष्ट हे पडू शकतात आणि त्या महिलेला त्रास देखील होऊ शकतो. आणि म्हणूनच आपल्याला या काळामध्ये प्रतिमात्मक म्हणजेच हलकी पूजा ही आपल्याला करायची आहे. जास्त कष्ट पडतील अशी पूजा तुम्हाला करायची नाही. तर तिसरी महिला म्हणजे अत्यंत शोक अवस्थेत असणारी महिला, म्हणजे जवळच्या व्यक्तीचं निधन झालेली महिला, म्हणजेच काही दिवसच झालेले आहेत आणि व्यक्तीचं निधन झालेलं आहे आणि अशा महिलांनी देखील आपण पूजा ही करू नये. असं म्हटलं जातं धार्मिक मान्यतेनुसार की दहा ते अकरा किंवा तेरा दिवस जर शोकविधी असेल, म्हणजेच ज्या घरामध्ये अंत्यविधी झालेला आहे त्या घरामध्ये तेरा चौदा दिवस तरी त्या पूजेमध्ये सामील होऊ नये. आणि हा काळ जो आहे तर तो अशुभ मानला जातो, म्हणून ह्या काळामध्ये धार्मिक कार्यामध्ये सहभागी न होणे हे चांगले मानले जाते. आणि म्हणूनच आपण या तीन ज्या महिला आहेत तर त्यांनी चुकूनही या धनत्रयोदशीची पूजा ही करू नये. तर पहा, अशा पद्धतीने जे काही तुम्हाला नियम सांगितले आहेत, जे काही गोष्टी सांगितल्या आहेत तर त्या अवश्य या धनत्रयोदशीला तुम्हाला पाळायच्या आहेत. धनत्रयोदशी हा खूप मोठा दिवस मानला जातो. या दिवशी आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करत असते. माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये असते आणि त्यामुळे आपल्याला या काळामध्ये माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न करून घेण्यासाठी ह्या काही पूजा असतात तर त्या करायच्या असतात, काही नियम असतात तर ते पाळायचे असतात. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.